आमरण उपोषण तिसरा दिवस आहे. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही 8/5/23ला आम्ही उपोषणाला बसलो, आमरण उपोषणाला बसलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी दिलं होतं की बाबा तुमच्या सगळ्या मागण्या वगैरे मान्य करू आणि पूर्ण करू. आज 2024 उजाडलं आणि उपोषणाला बसण्याच्या अगोदर देखील त्यांना एक महिना आम्ही नोटीस दिली की आम्ही त्या तारखेला बहु उपोषणाला बसणार आहे. तरी त्याच्यावर आत्तापर्यंत त्यांनी काही कुठलीही कारवाई केली नाही, फक्त पत्रव्यवहार चालू आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
काय मागण्या काय आहेत तुमच्या?
आमची मागणी एकच आहे की 8/5/23ला त्यांनी जे आम्हाला ते मान्य त्यांनी दिलेले आहेत पत्र वगैरे, त्यातून ते त्यांनी पूर्ण करावे. आणि जे काय ह्या उपोषण आम्हाला ज्या अधिकारी प्रवृत्त केलं आहे त्यांना निलंबित करावं आणि ते निलंबित करावं तरच आमचं क्लिअर होईल ते. आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याच अधिकाऱ्यामुळं आम्हाला उपोषणाला त्यांनी प्रवृत्त केलं की जेव्हा तुम्ही 3/2024-23मध्ये मागण्या मान्य केल्या नाही, तर आज एक वर्ष झालं तरी पण ते मान्य मागू करू शकत नाही. याचा अर्थ काय, म्हणजे आमच्या मरणाची ते वाट बघतात का? हा मला एक जिल्हाधिकारी साहेबांना, त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांनाही विचारायचं मला की असे अधिकारी जर असेल तर आमच्यासारख्या नागरिकांचं फार दुर्दैव आहे. असे अधिकारी निलंबित झाले पाहिजे. अशा अधिकारी निलंबित करून आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर तरुण वर्ग आहे की त्यांना त्या जागी नोकरी दिली पाहिजे, तर त्यांची बेकारी वर्ग कमी होईल, म्हणजे भ्रष्टाचार कमी होईल आणि हा उपोषण बसण्याची गरज येणार नाही असं मला वाटतं.
जर मागण्या तुमच्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे, कसं स्वरूप असणार आहे?
आम्ही पुढचं मुख्यमंत्र्याकडे यांच्याकडे परत आम्ही तिकडे उपोषणाला बसणार आहे आणि आमचंही दुसरं उपोषण आहे आता.